नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे कांदा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याची किती आवक झालेली आहेत व कांद्याला काय दर मिळत आहेत. चला तर सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती सोलापूर, 20,983 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 100, सर्वसाधारण दर 700 तर कमाल दर 1550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कळवण बाजार समिती 15,000 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 400, सर्वसाधारण दर 1111 तर कमाल दर 1630 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती lasalgaon विंचूर, प्रत उन्हाळी, 9889 क्विंटलची आवक, किमान दर 600, सर्वसाधारण दर 1160 तर कमाल दर 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट 9928 क्विंटलची आवक, किमान दर 700, सर्वसाधारण दर 1100 तर कमाल दर 1500 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर चांदवड बाजार समिती प्रत उन्हाळी 6200 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण दर 1120 तर कमाल दर 1451 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर कोल्हापूर बाजार समिती 5126 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण दर 1000 तर कमाल दर 1700 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती जळगाव प्रत लाल 2367 क्विंटलची आवक, किमान दर 350, सर्वसाधारण दर 675 तर कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल आहेत. शेवटची बाजार समिती सिन्नर प्रत उन्हाळी 1572 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण दर 1050 तर कमाल दर 1255 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, असे आहे आजचे कांदा बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.